नमस्कार, मी रवींद्र सुरळकर. आज श्री गणेशाची स्थापना होत असून छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाला मोठी कारवाई करण्यात यश आलं आहे. पंजाबमधील फिरोजपूर या ठिकाणी एका मुलीची आणि दोन मुलांची गोळ्या झाडून हत्या करून फरार झालेल्या आरोपींना छत्रपती संभाजीनगर पोलिसांना अटक करण्यात यश आलं आहे. पंजाबचे पोलीस अधिकारी यांनी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना फोन करून माहिती दिली की पंजाबमधील फिरोजपूर येथील काही कुख्यात आरोपी जे आहेत ते नांदेडहून निघालेले आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरकडे येत आहे, तर ते समृद्धी महामार्गावरून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी आपल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सज्ज होण्यास सांगितले. यावेळी दहा अधिकारी आणि चाळीस पोलीस कर्मचारी यांनी समृद्धी महामार्गावर सापळा रचला. सकाळी पावणे सहाच्या दरम्यान जे कुख्यात गुंड होते त्यांची गाडी समृद्धी महामार्गावरून येताना पोलिसांना दिसली आणि त्यांनी चहूबाजूनी सापळा रचला. गाडी थांबवण्याची विनंती केली, परंतु गाडी थांबत नव्हती. तरी पोलीस दलाने शर्तीचे प्रयत्न करून गाडी थांबवली आणि त्यातील सात आरोपींना अटक केली. ही कारवाई भल्या पहाटे सकाळी झाली. जेव्हा या आरोपींना अटक केले तेव्हा एखाद्या चित्रपटाचा सीन सुरू आहे का असं सुद्धा त्यावेळी जाणवलं. ही कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी अभिनंदन केलं आहे आणि या कारवाईमुळे सर्व स्तरातून पोलिसांचं कौतुक होत आहे. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर.
टीम छत्रपती संभाजीनगर पोलीस म्हणून सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या आपल्या अधिकारी आणि सगळ्या अंमलदार सगळ्यांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. असंच टीमवर्क कोणत्याही लॉ अँड ऑर्डरमध्ये आणि कुठल्याही आणीबाणीच्या आणि अटीतटीच्या प्रसंगामध्ये भविष्यात देखील तुम्ही दाखवाल याची मला खात्री आहे. परत एकदा तुमचं अभिनंदन.
मिळाली.
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे अ, तीन तारखेला एक अ, गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील तीन व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक पंचवीस वर्षाच्या महिला, ज्यांचं लग्न ठरलेलं होतं, त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये अ, नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रांचचे पी आय गुरमे, त्याचबरोबर आमचे अ, स- स- नायटॉनचे त्या दिवशी आज रा- रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रांचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून अ, समृद्धी हायवेवरती अ, थांबलेले होते. अ, आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व अ, गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, अ, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून अ, गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि अ, चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी अ, ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम अ, लवकरच अ, आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि अ, त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आला त्याने.
सर, ते कार ते याच्यामध्ये वापरलेले दारू ते त्यांचेच आहेत.
अ, नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.